नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, बरेच दिवसांपासून ही मागणी होती की मॅडम कुठे कविता स्पर्धा असेल तर कळवा. त्यामुळेच या व्हिडिओमध्ये मी एका कविते स्पर्धेचे पूर्ण माहिती देणार आहे. कविता कुठली आहे, विषय काय आहेत, कुठे पाठवायचे आहे, तर सगळा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि त्याबद्दल काही प्रश्न असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा. तर ही कविता स्पर्धेबद्दल तर माहिती सांगणारच आहे, प्लस या चॅनलवर आपण मराठी लेखकांना उपयोगी पडतील अशा बऱ्याच गोष्टी पब्लिश करत असतो. त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चालू करूयात की ही कविता स्पर्धा काय आहे, कुठे आहे, कोणी आयोजित केली आहे. तर ही कविता स्पर्धा आयोजित केली आहे S4 solution हे एक पब्लिकेशन हाऊस आहे, त्यांनी ही कविता स्पर्धा आयोजित केली आहे. आता पावसाळा आहे त्यामुळे जरा कविता स्पर्धा लिहायला छान वाटतं. कवितेवरचा एक पूर्ण व्हिडिओ, कविता कशी करावी, कवितेचे प्रकार, कवितेची मांडणी कशी करावी, हा व्हिडिओ ऑलरेडी या चॅनलवर पब्लिश झाला आहे. इथे तुम्ही थंबनेल बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण आहे, जरूर तो बघा, तुम्हाला कविता लिहायला नक्कीच मदत होईल. तर ह्या कविता स्पर्धेचं नाव आहे शब्दांच्या धारा काव्य स्पर्धा 2024. सगळ्यात महत्त्वाचं, यासाठी कुठलेही शुल्क नाही आहे, त्यामुळे तुम्ही ही कविता पाठवू शकता. तर त्यांनी लिहिले विषय दिलेले आहेत. ही एक आपण म्हणू शकतो की खास पावसाळ्यासाठी ही कविता स्पर्धा आहे, कारण विषय पण तसेच आहेत. पहिला विषय आहे पावसाळ्यातील जीवन, दुसरा पावसाळ्यातील नृत्य, पावसातील नृत्य, तिसरा पावसाळ्यातील प्रेम, चौथा निसर्गाचे नयनरम्य रूप, पाचवा पावसातील निसर्गरम्य दृश्य, सहावा अनुभवलेला पावसाचा स्पर्श. ते सहाही विषय तुम्हाला इथे पण दिसतील. तुम्ही जस्ट एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, म्हणजे तुमच्याकडे ते विषय तुम्हाला येणार नाही. ॲक्च्युली हे जनरल एक पावसावर कविता करायची आहे, त्याच्यावरच हे विषय त्यांनी दिले आहेत आणि त्यांच्या काही नियम आणि अटी आहेत, त्या नीट ऐका. बऱ्याचदा व्हिडिओ पूर्ण नीट पाहिला जात नाही आणि मग बरेच प्रश्न येत राहतात, तेच तेच प्रश्न येतात, त्यामुळे प्लीज जरूर नीट ऐका. तर पहिलं म्हणजे अप्रकाशित हव्यात. कुठल्याही स्पर्धा मी ज्या ज्या या चॅनलवर सांगते सगळ्यांना अप्रकाशितच कविता हव्या असतात. कुठेही तुम्ही पब्लिश केल्या असतील डिजिटल प्लॅटफॉर्म पुस्तकात तर त्या चालणार नाहीत. सो नवीन कविता लिहून पाठवा. त्यांना या विषयांवर 3 कविता हव्यात. आता कविता म्हणजे कविता हव्यात, चारोळी हा प्रकार नाही चालणार, हे लक्षात घ्या. कविता कधीपर्यंत पाठवायच्या? 10 जुलै 2024 ही तारीख लक्षात ठेवा.
त्यांनी ईमेल ID दिलेले आहे sforce1106@gmail.com. हा मेल ID डिस्क्रिप्शनमध्ये पण असेल. आपला WhatsApp channel आहे, बरेच जण जॉईन झाले आहेत, अजूनही नसतील झाले तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथेही हा ईमेल ID मी देऊन ठेवेल, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट कॉपी पेस्ट करणं सोपं जाईल. कारण ईमेल IDमध्ये जरा काही चुकलं की ती डिलिव्हरी फेल होते, त्यामुळे काळजीपूर्वक ईमेल ID टाका. आता कविता पाठवायची कशी आहे, PDF स्वरूपात पाठवायची आहे, मजकूर युनिकोडमध्ये टाईप करून पाठवा. युनिकोड म्हणजे काय आपण एका व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. थोडक्यात मराठीत तुम्हाला टाईप करून पाठवायचं आहे आणि फॉन्ट वगैरे असे वेगळे काही नाही, साधे युनिकोड टाईप करायचं आहे. तुम्हाला वाटलं तर गुगल इनपुटची एक लिंक पण असते युनिकोडची, ती पण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, म्हणजे तिथे टाईप केलं आणि ते जस्ट तुम्ही वर्डमध्ये सेव्ह तिथे टाईप करा आणि सेव्ह ॲज PDF करा आणि ती PDF file पाठवा. नंतर त्याच्यासोबतच कविता तर पाठवायच्या आहे, त्याच्यासोबत सहभागी कवींचे प्रोफाईल फोटो पाठवायचे JPEG किंवा PNG स्वरूपात. तर तुमचे जे काही फोटो असतील ते अटॅच करूनच त्या मेलमध्ये पाठवायचे आहेत. एक फोटो बास झाला, काहीच हरकत नाही, JPEG किंवा PNG स्वरूपात. नंतर कमीत कमी 3 कविता PDF स्वरूपात आणि वैयक्तिक माहिती, बायोडेटा. बायोडेटा म्हणजे तुमचं काय नाव, आडनाव आणि तुमची काही <clears throat> कवी म्हणून काय ओळख आहे किंवा तुम्हाला कविता करायला थोडक्यात तुमचा एक थोडक्यात माहिती पाठवायची आहे, तुमचं नाव, पत्ता, कुठे राहता वगैरे. त्यांनी सांगितलं आहे की 3 कविता पाठवलेल्या आणि समितीने निवडलेल्या केवळ 25 सहभागींना सहभाग प्रमाणपत्र दिले जाईल. म्हणजे जे आपण म्हणतो ना पार्टिसिपेशन सर्टिफिकेट, ते फक्त पहिल्या 25 सहभागी कवींना दिलं जाईल. म्हणजे सपोज आपण 100 कवींनी जर ह्याच्यात भाग घेतला तर पहिल्या 25 जणांनाच पार्टिसिपेशन सर्टिफिकेट मिळेल, सगळ्यांना मिळणार नाही. जुलै 2024 पहिल्या आठवड्यात संपादकीय विभागातील सदस्य आणि यांच्या हे निकाल कळवणार आहेत आणि सहभागींना ई प्रमाणपत्र पण पाठवणार आहेत. तर जे काही सहभागी असतील त्यांना प्रमाणपत्र ते पाठवणार आहेत, जुलैमध्ये पाठवलं जाईल. आणि जुलैच्या अखेरीस म्हणजे एंड ऑफ the जुलै त्यांचा एक सत्कार सोहळा असणार आहे. त्याची तारीख, वेळ आणि कुठे असणार आहे हे सगळं ते इन डिटेल त्या कवींना कळवणार आहेत ज्यांच्या कविता निवडल्या जाणार आहेत. त्यामुळे जुलै एंडपर्यंत वाट बघा.
ज्यांच्या कविता सिलेक्ट होतील त्यांना सत्कार सोहळ्याला ते बोलवतील. त्याची तारीख, वेळ, पत्ता वगैरे सगळं त्या कवींनाच ते कळवणार आहेत. त्यामुळे त्यांनी आत्ता जाहीर केलेलं नाही आहे. स्पर्धेचा निकाल पण जुलैमध्येच कळवतील, त्याचीही तारीख त्यांनी आत्ता दिलेली नाही आहे. जे सहभागी होतील त्यांच्यापर्यंत नक्कीच त्याचे निकाल येतील. माझ्यापर्यंत आले तर ऑफकोर्स मी याच्यावरही पब्लिश करेल. त्याच्यानंतर ई प्रमाणपत्र त्यांनी आता सांगितलं की किती जणांना सोहळ्यासाठी बोलवलं जाणार आहे. तर केवळ 10-12 सहभागी कवी संमेलनास 10-12 सहभागी कवींची संमेलनासाठी निवड केली जाईल आणि त्यांचाच सन्मानपूर्वक गौरव आणि सत्कार केला जाईल. तर असं एकंदर त्यांचं स्वरूप आहे. 10-12 कवींना ते बोलवणार आहेत. 25 कवींना त्यांचं ई प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि त्यांचं जो सोहळा आहे तो सोहळा बराच मोठ्या प्रमाणात आहे, कारण त्याच्यामध्ये साहित्यरत्न पुरस्कार काही जणांना दिला जाणार आहेत, लेखन स्पर्धा त्यांच्या होत्या त्याचाही पुरस्कार मिळणार आहे. आणि ही जी स्पर्धा आहे शब्दांच्या धारा काव्यस्पर्धा याचाही पुरस्कार या सोहळ्यांमध्ये तुम्हाला तिथे आयोजन करून ते सत्कार समारंभासाठी बोलवणार आहेत. तर ही सगळी माहिती त्यांनी वेळ, ठिकाण, वार, उपस्थित पाहुणे किंवा कोणाच्या हातून प्रदान करणार आहेत हे जुलै अखेरीस ते म्हणले की ते जाहीर करणार आहेत. हा कार्यक्रम आणि ही स्पर्धा पूर्णतः विनामूल्य आहे. ईमेल ID देतेच आहे मी, प्लस त्यांचं फेसबुक पेज पण आहे S4 solution, तिथेही जाऊन तुम्ही पाहू शकता आणि तुमच्या कविता जरूर तिथे पाठवा. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही मी सांगितलेल्या गोष्टींमध्ये शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि ही कुठलीही स्पर्धा किंवा या चॅनलवरच्या ज्या गोष्टी आहेत या फक्त माहितीसाठी शेअर केल्या जातात. तुम्हाला कुठेही काही शंका असेल किंवा काही अडचण वाटली किंवा असं वाटलं की नाही हे मी कशासाठी पाठवू, तर जरूर पाठवू नका. पण ज्यांना सहभागी व्हायचं आहे त्यांनी जरूर सहभागी व्हा, कारण ह्याच्यावरची कुठलीही माहिती खोटी नसते. ही मी सगळी चेक करून, इवन ईमेल ID पण मी चेक करूनच सांगते. तो आधी चेक करते की तो बरोबर आहे का, आणि तो असेल तरच मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, नाहीतर मी टाकत नाही. So thank you and all the best. जरूर सहभागी व्हा.